नमस्कार सर्व महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बंधू भगिनींनो, या व्हिडिओकडे लक्ष द्या. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. शिदा संदर्भामध्ये, म्हणजेच राशन, जे शासनाने दिव्यांगासाठी दरमहा 35 किलो धान्य देण्यात यावे असे निर्देश शासनाने दिलेले आहेत परिपत्रकामध्ये. तर अनेकदा काय होतं की ज्या शासनाची योजना आहेत ती दिव्यांग लक्ष देत नाही, त्यामुळे दिव्यांगाचे प्रश्न हे अपूर्ण राहतात. त्यामुळे दिव्यांगांनी या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेकडे लक्ष दिलं पाहिजे, सातत्याने त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, तरच ते आपल्याला योजनेचा फायदा होईल. तर अनेक दिव्यांगाचे प्रश्न आहेत महाराष्ट्रामधले. जर मला भेटत नाही 35 किलो धान्य, तर माझ्या त्या दिव्यांगांना विनंती आहे की आपण शासनाकडे, शासन प्रशासन तर तुम्हाला माहिती पूर्णच देणार आहे, तिथं काही पूर्ण देणार नाही, कारण त्या संदर्भात तुम्हाला प्राथमिक तर कुठलीच गोष्ट माहिती नसेल तर तुम्ही त्यांना विचारण्याचा अधिकार आहे, पण तुम्हाला माहिती नाही की कोण्या संदर्भामध्ये विचारायचं. तर त्यासाठी आपण ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपकडं तुमचे अनेक ग्रुप असतील, जे दिव्यांगाचे ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये अनेकदा GR संदर्भात भरपूर माहिती येत असते, त्याच्याकडे लक्ष देत नाहीत, देत नसल्यामुळं ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत दिव्यांगासाठी. घरी बसून सर्व गोष्टी होत नाहीत, घरी बसून सर्व माहिती एकमेकांना फोन लावून सॉल्व्ह होत नाही. तर जे सुशिक्षित शिकलेले दिव्यांग आहे अशा दिव्यांगांनीसुद्धा एखाद्या व्यक्तीला काही जर येत नसेल, म्हणजे त्यांनी जर फोनवर तुम्हाला कॉन्टॅक्ट केला असेल सुशिक्षित दिव्यांगांना, तर काही लोकांना फोनवरसुद्धा तुम्ही एकमेकांच्या संदर्भामध्ये माहिती देत चला, जेणेकरून तो दिव्यांग शिकला नसून तो काही कारणास्तव त्याच्या अवयवामुळं तो शाळेला जाऊ शकला नसेल, त्यामुळं त्याचा अपंगत्व असल्यामुळं कायमस्वरूपीचं अनेक अडचणी असतात दिव्यांगांना. तर समजून घेत चला, दिव्यांगांनी दिव्यांगांना सहकार्य करणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना राशन भेटत नाही 35 किलो. त्यांनी जे ग्रुप असतील ते ग्रुपमधील जे मेंबर्स असतील, ॲडमिन असतील त्यांना संपर्क करा आणि 2013 आणि 2020चा GR मागून घ्या. अंत्योदय संदर्भामध्ये जे दिव्यांगांना 35 किलो दरमहा धान्य देण्यात येते शासनाने, ते तुम्हाला GR घ्यायचं आहे. तो परिपत्रक आहे शासनाचा, अंमलबजावणी केलेली आहे त्याची. सर, तुम्हाला काही संपर्क करायचा असेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, व्हिडिओ जर मी टाकत आहे प्रत्येक ग्रुपवर, ह्या व्हिडिओच्या खाली माझा नंबर देतो, काही अडचण नाही. किंवा तुमचा नंबर मला हे करा, मी व्हिडिओ टाकल्यानंतर माझा नंबरवरही राहीलच, काही अडचण नाही. ज्यांना कोणाला कॉल करायचा असेल त्यांनी करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला 35 किलो दरमहा दिव्यांगांना 35 किलो धान्य देण्यात येते प्रशासनाने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिव्यांग जातो पुरवठा अधिकाऱ्यांकडे तहसीलमध्ये, पण त्या ठिकाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी काही गोष्टी बरेचसे सांगत असतात दिव्यांगांना की स्टांग नाही आहे, तुम्हाला देता येत नाही आहे. बरेच काही कारणास्तव तुम्हाला ते अपात्र ठरवतील, पण त्या ठिकाणी तुम्ही सज्ज राहायला पाहिजे की का देत नाही साहेब. ज्यावेळेस तुमच्या प्रशासनाचे ज्यावेळेस तुमच्याकडे पुरावे राहतात त्यावेळेस ते पुरावे त्यांच्याकडे घेऊन जावा आणि प्रशासनाला जागे करा. त्या साहेबांना एक विनंती करा की साहेब असं आहे तर आम्हाला देण्यात यावं, असं महाराष्ट्र शासनाचे निर्देश आहेत, तर आम्हाला सहकार्य करावे, असे विनंती तुम्ही लेखी केली पाहिजे. तरच तुमचं कुठंतरी या ठिकाणी फायदा होणार आहे दिव्यांगाचा. आणि कुठलीही योजना असतील ते कुठंही म्हणजे इग्नोर न करता प्रत्येक ग्रुपकडे लक्ष द्यावं, काय चाललं आहे काय नाही, कुठं योजना आहेत, कोणत्या योजना आहेत, त्याचा कसा लाभ घ्यायचा, सर्व दिव्यांगांनी लक्ष देणं गरजेचं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे. तर कुठली तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला संपर्क करा, कारण थोडक्यात बोलतो, जास्त व्हिडिओ बनवत नाही आहे. त्यामुळं ज्यांना कुणाला सहकार्य करायचं असेल आणि अंत्योदय योजनेच्या संदर्भात कुणाला माहिती हवी असेल तर मला संपर्क करा. ठीक आहे, धन्यवाद.